नमस्कार मित्रांनो, महार आणि मांग या दोन जातींना महाराष्ट्राच्या प्रमुख जाती का मानलं जातं? महाराष्ट्रामध्ये महार आणि मांग या दोन प्रमुख जाती आहेत. मी या जातींना प्रमुख जात का म्हणतोय याचे अनेक कारणे आहेत. या दोन प्रमुख जाती काल्पनिक वस्तूवर, काल्पनिक चमत्कार यावर सहज कधीच विश्वास करत नसतात. या दोन्ही प्रमुख जाती एखाद्या गोष्टीवर तेव्हाच विश्वास करतात जेव्हा ते त्या गोष्टीचा सखोल अभ्यास करून त्यामध्ये वास्तविकता आहे किंवा नाही या सर्व गोष्टीचं आकलन करूनच ते गोष्ट खरी आहे किंवा नाही हे ठरवतात. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या दिलेल्या संदेशाचं पालन हे बिनचूकपणे करतात. महाराष्ट्रामधील या दोन प्रमुख जाती शिक्षण तर घेतच आहेत, पण ते संघटित होऊन संघर्ष करण्याचा पण प्रयत्न करत आहेत. या दोन प्रमुख जातींनी शिक्षणाची कास धरून खूप प्रगती केली आहे. या जातीमध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, जज, कलेक्टर, आमदार, खासदार, मंत्री असे एकही पद नसेल जे या दोन प्रमुख जातींनी मिळवले नसेल. त्यांची एक खासियत आहे, ते सर्व महापुरुषांना आपलं मानतात आणि त्यांचे कार्य आणि विचार हे दुसऱ्या जातीतील लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ते स्वतः त्या विचाराचे अनुकरणही करतात. आपल्या समोर अशा कित्येक घटना घडत असतात की ज्याच्यामुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता असते. असे कित्येक मनुवादी विचारसरणीचे लोक या महाराष्ट्रामध्ये राहतात, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीचा विरोध तर करतातच, पण कुठेतरी ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा देखील विरोध करत असतात. ते फक्त वैचारिक विरोधच करत नसतात, तर ते कित्येक वेळेस आपल्यातीलच भोळ्या लोकांना चुकीची माहिती देऊन आपल्याच लोकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची विटंबना करवून घेतात. त्या व्यक्तीला काही इतिहास माहीत नसतो आणि तो अशा मनुवादी विचारसरणीच्या लोकांच्या कपटीपणाला बळी पडतो. पण या महाराष्ट्रातील या दोन प्रमुख जाती अशा गोष्टीचा कडाडीचा विरोध करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची जर विटंबना झाली तर सर्वात अगोदर हेच त्या दोन प्रमुख जाती असतात जे फक्त ते गाव, तालुका, जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बंद पाडतात आणि संविधानिकरित्या त्या आरोपीला शिक्षाही देतात. पण या दोन प्रमुख जातीमधील लोक इतर जातीमधील लोकांना नकोसे का वाटतात हे त्या इतर जातीतील लोकांनाच माहीत असेल. एस सी, एस टी आणि ओ बी सी या सर्व जाती संविधानाने दिलेल्या सवलतीचा फायदा घेतात, पण जेव्हा कोणी मनुवादी संविधानाची विटंबना करतो त्यावेळेस मात्र हे इतर जातीतील लोक नुसता निषेधही व्यक्त नाही करत.
आंदोलने करायचा तर विचारच सोडून द्या. संविधानाची विटंबना झाली तर याच त्या दोन प्रमुख जाती असतात जे विरोध करायला पुढे येतात. बहुजनावर अन्याय झाला तर याच त्या दोन प्रमुख जाती रस्त्यावर उतरून विरोध करतात. महापुरुष यांचा अपमान कोणी केला तर हेच ते दोन प्रमुख जाती आहेत जे सर्वात पुढे होऊन विरोध करतात आणि इतर जाती फक्त झोपीचं सोंग घेऊन बघत बसतात. महापुरुष यांच्या विचारांचा आदर कसा करायचा हे या दोन प्रमुख जातीकडून दुसऱ्या जातीच्या व्यक्तींनी शिकावं शिकलं पाहिजे. महापुरुष यांच्या कार्याचा आदर कसा करायचा हे पण या दोन प्रमुख जातीकडून शिकावे. जसं छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीसाठी स्वराज्य उभं केलं, त्याप्रमाणेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून इथल्या सर्व एस सी, एस टी आणि ओबीसी यांना राजकीय व शैक्षणिक आरक्षण, मूलभूत हक्क, व्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य, संपत्ती कमवण्याचे स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक समानता देऊन त्यांचं जीवन सुखी व समाधानी केलं. पण इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांचे फोटो या दोन प्रमुख जाती महार आणि मांग यांच्या घरात दिसणारच. पण या महाराष्ट्रातील दोन प्रमुख जाती सोडल्या तर दुसऱ्या जातीच्या व्यक्तीच्या घरात तुम्हाला फक्त काही देवी देवता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचीच फोटो दिसेल. पण कोणाच्याच घरात तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांचा फोटो तुम्हाला चुकूनही दिसणार नाही. या गोष्टीचा विचार त्या लोकांनी नक्कीच करायला पाहिजे.